जय शिवराय शेतकरी मित्रांनो, रब्बीचं अनुदान खात्यामध्ये सहा हजार तीनशे रुपये सात तारखेला नोव्हेंबर म्हणजे काल जमा झालेला आहे. त्यासोबतच दुसऱ्या शेतकऱ्यांना पाच हजार रुपयाचा मॅसेज रब्बीचं अनुदान हे आलेलं आहे. आणि तीन हेक्टरचे जे ज्यांच्याकडे शेती होती त्यांना वीस हजार रुपये आले आहे. आणि इथं फसवेगिरीसुद्धा झाली असं बळीराम वर्दे यांची कमेंट त्यांच्या खात्यात वीस हजार जमा झाले. त्यासोबतच परभणी जिल्ह्यातील रब्बीचे पैसे पाच हजार पाचशे रुपये फक्त मिळाले. त्यानंतर दोन हेक्टरचे बारा हजार रुपये फक्त मिळाले असं सुद्धा शेतकऱ्यांच्या कमेंट. आता एकोणतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तालुके कोणते म्हणजे तुमचा तालुका कोणता पात्र आहे त्या संबंधित डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर पहिला जिल्हा आहे शेतकरी मित्रांनो पालघर. पालघरमधील शेतकऱ्यांना पालघर, डावणी, तालसरी, विक्र विक्रमगड असे चार तालुके पात्र आहेत. त्यानंतर नाशिक जिल्ह्यामधील अंशतः तालुका आहे कळवण, देवळा, इगतपुरी आणि त्याच्यासमोरचे मालेगाव, निफाड, नांदगाव, राटाणा, दिगोरी, सुरगाणा, नाशिक, त्र्यंबकेश्वर, पेठ, सिन्नर, चांदवड, येवला <coughs> असे पंधरा तालुके नाशिकमधील पात्र आहे रब्बीच्या अनुदानासाठी. त्यासोबतच धुळे, धुळे येथे अंशतामध्येच फक्त तीन तालुके आहेत, धुळे, साक्री, सिंदखेड आणि जळगाव. जळगाव जिल्ह्यामधील शेतकरी मित्रांनो तेरा तालुके पात्र आहे. त्यामधील कोणता तालुका आहे? एरंडोल, पारोडा, धरणगाव, पाचोरा, जामनेर, जळगाव, भटगाव, अमळ अमळनेर, रावेर, चाळीसगाव, भुसावळ, नांदवड, मुक्ताईनगर आणि त्यानंतर आहे अहिल्यानगर. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अंशतः तालुका आहे पारनेर, संगमनेर आणि अकोला अकोले. त्यामध्ये पूर्णतः बाधित क्षेत्र म्हणजे कोणते तालुके आहे त्यामध्ये चौदा तालुक्याचा समावेश आहे. अहिल्यानगर, शेगाव, कर्जत, पाथर्डी, नेवासा, राहाता, श्रीरामपूर, जामखेड, राहुरी, श्रीगोंद श्रीगोंदा, कोपरगाव. त्यानंतर पुणे जिल्ह्यामधील फक्त अंशतामधील दोन तालुके आहे इवेली, इंदापूर. त्यानंतर आहे सोलापूर. सोलापूर जिल्ह्यामधील शेतकरी मित्रांनो उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर, वाशिम, अक्कलकोट, पंढरपूर, मोहोळ, मंगळवेढा, माळशिरस, माढा, करमाळा, सांगोला ह्या तालुक्याचा समावेश आहे. तर पुढील जिल्हा आहे सांगली. सांगली जिल्ह्यामधील अंशदामध्ये कडेगाव आहे आणि पूर्णतः बाधित म्हणजे नीरज, वाळवा, शिराळा, पलूस, तासगाव, कवठे महांकाळ, विटा, आटापाडी, जत. त्यानंतर सातारा. सातारामध्ये अंशतामध्ये आहे सातारा, कराड, पाटण, फलटण, जावडी. पूर्णतामध्ये आहे कोरेगाव, खटाव, मान हे आठ तालुके आहेत. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यामधील अंशतामध्ये आहे कागल, शिरोळ, पन्हाळा आणि पूर्णतामध्ये बाधित तालुके आहे कारवीर, राधानगरी, गगन बावडा, आजरा, चंदवड. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, कन्नड, सोयगाव, पैठण, वैजापूर, गंगापूर, खुलताबाद, सिल्लोड, फुलंब्री. त्यानंतर जालना. जालनामध्ये बदनापूर, घनसावंगी, अंबड, जालना, परतूर, मंठा, भोकरदन, जाफराबाद एकूण आठ तालुक्याचा समावेश आहे. त्यानंतर बीड जिल्हा. बीड जिल्ह्यामध्ये बीड, गेवराई, माजलगाव, केज, अंबाजोगाई, परळी, आष्टी, पाटोदा, शिरूर, कासर, धारूर, वडवणी ह्या तालुक्याचा समावेश आहे. एकूण तालुका आहे अकरा बीड जिल्ह्यातून रब्बी अनुदान नुकसान भरपाईसाठी. त्यानंतर आहे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यामध्ये लातूर, औसा, रेणापूर, निलंगा, शिरूर, अंतपाड, देवणी, उदगीर, अक्कल जळकोट, अहमदपूर, चाकूर या तालुक्याचा समावेश आहे. त्यानंतर आहे धाराशिव जिल्ह्यामध्ये धाराशिव, कळंब, भूम, वाशिम, तुळजापूर, लोहारा, वरोडा, उमरगा असे तालुक्याचा समावेश आहे. त्यानंतर आहे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यामध्ये जास्त तालुके आहे, त्यामध्ये सोळा तालुक्याचा समावेश आहे. कंधार, किनवट, मुटखेडा, भोकर, अर्धापूर, माहूर, नांदेड, लोहा, मुखेड, दे देगलूर, बिलोली, धर्मादाबाद धर्माबाद, नायगाव, हदगाव, हिमायतनगर आणि उमरी. त्यासोबतच परभणी. परभणी जिल्ह्यामधील पूर्णा, पालम, परभणी, सोनपेठ, जिंतूर, गंगाखेड, सेलू, मानवत, पाथरी हे एकूण नऊ तालुके आहेत परभणी जिल्ह्यामधील. त्यानंतर आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामध्ये पाच तालुक्याचा समावेश आहे. हिंगोली, औंढा, नागनाथ, कळमनुरी, सोनगाव, वसमत. त्यानंतर आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यामधील अनुशेतामध्ये आहे नंदुरा, संग्रामपूर. त्यानंतर पूर्णतः बाधितमध्ये आहे चिखली, सिंदखेड राजा, देऊळगाव राजा, लोणार, शेगाव, मोताळा, बुलढाणा, खामगाव, मेहकर, मलकापूर, जळगाव, जामोद असे एकूण तेरा तालुके आहे. त्यानंतर आहे अमरावती. अमरावतीमध्ये चौदा तालुके आहे. अमरावती, भातकुली, चांदूर रेल्वे, नांदगाव, खंडेश्वर, धामणगाव रेल्वे, अचलपूर, अंजनगावसी, तिवसा, धारणी, चिखलदरा, वरुड, मोर्शी, चांदूर बाजार, दर्यापूर असे. त्यानंतर आहे अकोला. अकोलामध्ये अकोट, अकोला, पातूर, तेलवारा, मूर्तिजापूर, बाळापूर, त्यानंतर बार्शी टाकळी यामध्ये न सात तालुक्याचा समावेश आहे. त्यानंतर आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यामध्ये वाशिम, रिसोड, मालेगाव, मंगळपीर, कारंजा आणि मानोरा. त्यानंतर आहे यवतमाळ. यवतमाळ जिल्ह्यामध्ये देखील जास्त तालुके म्हणजे सोळा तालुक्याचा समावेश आहे. यामध्ये नुकसानसुद्धा अधिक झालं होतं. पुसद, यवतमाळ, बाभुळगाव, मारेगाव, महागाव, उमर उमरखेड, कळंब, घाटंजी, राळेगाव, दारव्हा, आर्णी, नेर, दिग्रस, पांढरकवडा, वणी, झरी, जामणी. त्यानंतर आहे वर्धा. वर्धामध्ये आठ तालुके आहे. वर्धा, सेलू, देवडी, आर्वी, समुद्रपूर, हिंगणघाट, कारंजा, आष्टी. त्यानंतर आहे नागपूर. नागपूर, कामठी, सावनेर, पारशिवनी, मौदा, भिवापूर, कळमेश्वर, काटोल, रामटेक, हिंगणा, उमरेड, कुही, नरखेड. त्यानंतर आहे भंडारा. भंडारा जिल्ह्यामध्ये साकोली, भंडारा, मोहाडी, तुमसर, पवनी, लाखनी, लाखांदूर. आणि गोंदिया जिल्ह्यामधील अंशतामध्ये जास्त तालुके आहे. अंशतामध्ये किती आहे? रिसोड, तिरोडा, गोंदिया, गोरेगाव, मोर अर्जुनी, लासेकरसा, सडक अर्जुनी, आमगाव आणि पूर्णतामध्ये देवरी तालुका आहे. एकूण असे आठ आहे. त्यानंतर आहे चंद्रपूर जिल्हा. चंद्रपूर जिल्ह्यामधील चंद्रपूर, भद्रावती, राजुरा, बल्लारपूर, कोरपना, मूल, वरोरा, सावली, चिमूर, नागपीठ, सिंदेवाही, पोंभुर्णा, जिवती आणि ब्रह्मपुरी असे चौदा तालुके चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पूर्णतः बाधित आहे. गडचिरोलीमध्ये चामोर्शी, कोरची अंशतामध्ये आहे आणि पूर्णतामध्ये गडचिरोली, धानोरा, मुलचेरा, आरमोरी, कुरखेडा, ऐरी, सिरोंचा, भामरागड, एटापल्ली, देसाईगंज, वडसा असे तालुके आहे. ह्या तालुक्याचा समावेश होता आणि शेतकऱ्यांना, शेतकरी मित्रांनो, दहा हजार वीस हजार रुपयाचं अनुदान हे खात्यात जमा होत आहे. तुमच्या मॅसेज सीड्स, रब्बी सीड्स म्हणून त्या मॅसेजसुद्धा तिथं अकाउंटमध्ये दिसतो. तुमच्या मोबाईलमध्ये आला असेल तर आज उद्याच्या म्हणजे तीन चार दिवसाच्या कालावधीत शेतकऱ्यांच्या खात्यावर पात्र शेतकऱ्यांना मिळून जाईल पैसे.